भाजपा प्रवेशाच्या चर्चा हे सातत्यानं उठवल्या जातात तो नाही या मागणी <laughs> दिवस झाले की तुमची चर्चा होती की तुम्ही बातमी नसली की तेवढं पंधरा वीस मिनिटं चालवायची काय म्हणजे आता मी आहेच नाही इथंच आहे मी पक्षाचा माझा घेतो असं का करत आहे केंद्रात सत्ता आपल्याकडे जाऊ सगळ्यांना त्यांना वाटत असेल असं मला वाटत नाही आपला गोड गैरसमज करून घेणे गैरसमज करून घ्यायला नको त्यांना वाटतंय हे तुम्हाला जर कोणी सांगितलं असं नसेल त्यांनाही वाटत नसेल त्यांच्याकडे आता एवढी मोठमोठी लोक जातात म्हटल्यावर त्यांना काय येत्या बाबतीत फार मोठा पक्ष झालेला आहे तो देशातला नाही जगातला मोठा पक्ष झालेला आहे त्यामुळे मला गरीबाला तुम्ही सारखं का करून दोन वेळा चर्चा झाल्यात भेटी झाल्यात असंही उठवलं जाते काय वस्तुस्थिती काय नाही माझ्या भेटी त्यांच्याशी वेगळ्या कामासाठी झाल्या असतील पण विरोधी पक्ष सत्तेत असणाऱ्या माणसाला भेटूच शकत नाही असं कसं हाही आमच्यावर अन्याय तेवढा थांबवा असं तर लिहा चार वेळी की बाबा ह्या प्रश्नासाठी हा बाबा भेटला त्यांना तुम्ही आपलं पक्षांतरासाठीच भेटला असं का गैरसमज करता सारख रोज बातमी आल्यावर सारखं उठून नाही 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 म्हणत बसत त्याला काही कामं काय आहेत का नाही दुसरी कामं आहेत ना मी बरंच कामं आहेत माझ्या मागे त्यामुळे तुम्ही बातमी चालवता तेवढीच मलाही प्रसिद्धी मिळते माझंही चालतं बरंच त्यामुळे काय राष्ट्रवादीचा मेळावा होता त्यावेळेला सदनांना संधी दिली पाहिजे आणि मला या याच पदा असं दे म्हटल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी म्हणाले की जयंत पाटील यांच्या मनात नेमकं काय चाललंय जाणून घ्यावं लागेल लागेल त्यामुळे पुन्हा चर्चेला सुरुवात प्रश्न पडला मला तुमच्या काय यांच्या मनात असं आहे की पक्षाच्या नेतृत्व सात वर्ष मी त्या पक्षाचं केलं त्या पक्षात सात वर्षात मी महाराष्ट्रात जवळजवळ पाच सहा वेळा तरी फिरून आलो असेल प्रत्येक तालुक्यात दोनदा तीनदा जाण्याचा प्रयत्न केला जिथं आम्ही लढवतो तिथं तसंहीकडे जाऊन आलो आता हे काम आणखीन नव्या दमानं काही लोकांनी करावं अशासाठी मी विचार मांडला आणि शरद पवार साहेब त्यावर निर्णय करावेत त्यांनी असं मी त्यांना त्या दिवशीही विनंती केली आणि मला खात्री आहे की ते त्याबाबतीत लवकर निर्णय करतील प्रिया सुळे केंद्रात मंत्री होणार अशा बातम्या पेरल्या जातात तर काय अहो विरोधी पक्षात आम्ही आहोत ती विरोधी पक्षात ती विरोधी पक्षात कसं मंत्री होणार काय नवीन लोकशाहीचं मॉडेल तयार करायला लागलंय काय बातम्या पेरल्या जात आहेत आमचा काही तुमच्या पेरण्याला पेरणीला विरोध नाही आणि हार्वेस्टिंगलाही विरोध नाही तुमच्या प्रवेशाची चर्चा थांबवा असं तुम्हाला वाटतंय का नाही आता तुमी तुमी ते तुम्ही लोक तुम्ही मायबाप आहात तुम्ही जे चालवाल तेच चालणार आहे ते आम्ही काय बोलून काय उपयोग आहे का <laughs>